आपल्या विविध मागण्यांसाठी ग्रामरोजगार सेवकांनी बुलढाण्याच्या खामगाव पंचायत समिती कार्यालयासमोर एक दिवसीय काम बंद आंदोलन करत जोरदार निदर्शनं केली. यावेळी 3 ऑक्टोबर 2024च्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली. राज्यातील ग्रामरोजगार सेवकांच्या मानधन आणि प्रवास भत्ता वाढीसंदर्भात महायुती सरकारनं 3 ऑक्टोबर 2024ला शासकीय अध्यादेश काढून रोजगार सेवकांचं मानधन 6,000हून 8,000 रुपये आणि 2,000 रुपये प्रवास व अल्पोहार भत्ता देण्याचं घोषित केलं होतं. मात्र या अध्यादेशाचा सरकारला विसर पडलाय. उलट गेल्या मार्च महिन्यापासून रोजगार सेवकांचे मानधन देखील अदा करण्यात आले नाही. त्यामुळे या संपूर्ण रोजगार सेवकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. परिणामी रोजगार सेवकांनी बुलढाण्याच्या खामगाव पंचायत समिती कार्यालयासमोर एक दिवसीय काम बंद आंदोलन करत जोरदार निदर्शनं केली. मानधन आणि भत्तावाढी संदर्भात काढलेल्या अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा येत्या काळात तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा रोजगार सेवक संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलाय.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांनी 3 ऑक्टोबर 2024 रोजी maharashtra राज्यातील 28,500 ग्रामरोजगार सहाय्यकांना 8,000 रुपये मानधन देऊ असा GR काढला होता, परंतु त्याला एक वर्षाचा कालावधी होऊन आता सध्यासुद्धा महायुतीचं सरकार असल्यानेही तो GR अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे पूर्ण maharashtraमध्ये शासनाच्या विरुद्ध तीव्र संतोष आहे आणि आज लोकशाही मार्गाने आम्ही एक दिवसीय कामबंद आंदोलन आणि धरणे आंदोलन माननीय मदनजी खरात साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात राबवत आहोत. यापुढे शासनाने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या डिसेंबर महिन्याच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीला या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या मागण्या ज्या रास्त आहेत त्या शासनाने लवकरात लवकर मान्य कराव्या.
शासनानं जर ह्या मान्य केल्या नाही आहे तर लोकशाही मार्गानं आम्ही हे तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि यापुढे जे काम होणार आहे ते MRGचे कोणतेही काम हे रोजगार सेवक करणार नाही अशी मी शासनाकडे तीव्र असा इशारा देत आहे. एवढंच बोलू इच्छितो.